नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या पॉडकास्टमध्ये. आज आपण महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, मानसिक आरोग्य आणि होमिओपॅथिक त्यातलं योगदान. आपल्यासोबत आहे doctor Akshaya Pawaskar, M D homeopathic practice of medicine ही त्यांची पदवी आहे. तर चला आपण त्यांना भेटूया. डॉक्टर अक्षया पावसकर.
नमस्कार. तर आजचा आपला विषय आहे मानसिक आरोग्य आणि होमिओपॅथी ह्याचे योगदान. हा विषय माझा खूप जवळचा आहे आणि ह्या विषयावर बोलण्याची संधी मला मिळत आहे, ह्याचा मला आनंदच आहे.
हेल्थ मॅटर्स असं सगळीकडे ऐकायला मिळतं, पण तरीही लोक या विषयावरती बोलायला का कचरतात? तर डॉक्टर, आपण काही त्या विषयावरती?
तर मानसिक आरोग्य जे आहे, तर लोक ह्याच्यासाठी बोलायला घाबरतात, कारण का ह्याच्यामध्ये मेंदू आणि समाजाचा ह्या दोघांचा एक प्रभाव पडतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या बॉडीमध्ये ना अमिगडेला नावाचा एक प्रोसेस असतो, तर ते काय करतं, आपले जे इमोशन्स आहेत तर ते रेग्युलेट करतं. फॉर एक्झाम्पल, ती आणि लाज ह्या गोष्टी तयार करतो. आपला समाज म्हणतो की ही गोष्ट नॉर्मल नाही आहे. फॉर एक्झाम्पल, आता जर आपल्याला काही गोष्टीची भीती वाटली, आपण म्हणतो मी अँशियस आहे, मी डिप्रेस्ड आहे, पण समाज काय म्हणतो की काय नाही, तू नॉर्मल आहेस करून, काय नाही, तू असंच म्हणतोय करून. पण आता हे जे लोकांचे रिॲक्शन्स येतात, म्हणजे तू रडू नाही शकत, रडणं हे खूप वीक काही गोष्टींमध्ये मानलं जातं. तर त्यामुळे काय होतं की लोक ह्याच्यामुळे ओपन अप व्हायला खूप घाबरतात. जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो तेव्हा तो शारीरिक गोष्टी बोलतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला पाय दुखतात आहे, माझे हात दुखतात आहे. पण मग ह्या गोष्टी कशामुळे चालू झाल्या, तर हे कधी तो ओपन अप इझिली करत नाही. तर ह्या सगळ्या मागे ना आपण विचारतो त्यांना की नक्की तुमचं कारण काय आहे, मग तिकडून आपली केस हिस्ट्री सगळी चालू होते.
मानसिक आरोग्य म्हणजे काय?
तर बेसिकली मानसिक आरोग्य म्हणजे तुमचं स्ट्रेस हँडल करण्याची क्षमता, दुसरं म्हणजे व्यवस्थित झोप लागणे, तुम्ही निर्णय कसे घेताल, तुमची डिसिशन मेकिंग कॅपॅसिटी, तर ह्या गोष्टींमुळे तुमचं मानसिक आरोग्य ठरतं.
प्रत्येक व वयोगटामध्ये मानसिक आरो आरोग्य गरजेचं असतं.
हम्म.
आपण आता सध्या आपण लहान मुलांचं बघू.
हम्म.
लहान मुलं खूप चिडचिड करतात, खूप असं म्हणजे त्रासलेपण असं नाही, त्यांना पाहिजे तीच वस्तू ते लोक खूप असं हे करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर डॉक्टर, हे असं का? त्याचं काही उत्तर?
लहान मुलांमध्ये ना आता आपण जर बघतोय एक झिरो टू टेन इयर्स पर्यंत त्यांचं न्यूरोप्लास्टिसिटीमध्ये खूप रिच असतात गोष्टी. फॉर एक्झाम्पल ना, त्या नवीन नवीन गोष्टी शिकत राहतात. आता जसे पालक त्यांच्यासमोर रिॲक्शन देतात, समाजामध्ये जसं रिॲक्शन होतं त्यानुसार ते सेफ्टी शिकतात. म्हणजे एखादं आपल्याला काही लागलं असेल मग तेव्हा ते ना स्वतःला असं बोलतात ना की आपल्याला इंजरी नाही व्हायला पाहिजे, तर त्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये डेव्हलप होत राहतात. तर फॉर एक्झाम्पल ना, मी एक केस शेअर करीन. एक तीन वर्षाचा मुलगा होता, तर त्याच्या आईने सांगितलेलं की तो अ, अचानकपणे शांत झालेला आणि काही बोलत नाहीये. दुसरं म्हणजे तो बेडरूममध्ये जायला घाबरत होता आणि त्याच्यानंतर त्याला स्टॅमरिंगचा इश्यू व्हायला लागला. म्हणजे अ, तीन वर्षाच्या बाळामध्ये स्टॅमरिंग हे खूप लवकर आलं. तर ह्याचं कारण काय होतं? मग जेव्हा मी हिस्ट्री घेतली ना, तर तेव्हा असं कळालं की त्याच्याच विंगमध्ये एक मुलगी होती. तर लहान मुलांमध्ये असतं ना की भूत आलं, भूत घेऊन जाईल. तर त्या गोष्टीमुळे तो एवढा अफेक्ट झालेला ना की तो बाहेर जायला घाबरत होता आणि एकटं झोपायला घाबरत होता. आईला तो सतत म्हणत होता की तू लाईट चालू ठेवून आपण झोपूया, कारण का कोणतरी ना असं सफेद असं एक चित्र त्याला क्रिएट केलेलं होतं, तर ती व्यक्ती येईल. भूत काय माहिती नाही, पण तो फिअर डेव्हलप झालेला. आता हा डेव्हलप होणारा फिअर आणि त्याच्यानंतर त्याचा चालू झालेला हे स्टॅमरिंग प्रॉब्लेम. तर मग ह्या केसमध्ये आपण काय केलं की एक तर त्याचं रिॲक्शन्स बघितलं की तो कसा वागतोय. हा जो अक्यूट फेज त्याचा होता की त्याचं रिॲक्शन कसं आहे, तो भीतीमध्ये आहे पण तो कसा रिॲक्ट करतोय, आजूबाजूंशी पण कसा रिॲक्ट करतो आहे, आणि त्याच्या आईकडून पण हिस्ट्री घेतली आणि अकॉर्डिंगली ना आपण त्याला मेडिसिन दिली आणि त्यानुसार तो पंधरा दिवसाच्या आतच त्याचं जे स्टॅमरिंग होतं, त्याचं जी भीती होती ती पूर्णपणे त्याची कमी झालेली होती. तर ह्या फेजमध्ये ना आपल्याला, कारण का नॉर्मली मुलं कशी असतात ना, मुलं बोलू नाही शकत, पण आपण फक्त त्याचं रिॲक्शन समजू शकतो. मध्येच त्यांच्या पोटात दुखतं, ते अचानकपणे चिडचिड करतं किंवा अचानकपणे रागवतं. तर हे आपलं आपल्याला ऑब्झर्व करावं लागतं की हे का असं होत आहे करून. आता ह्या केसमध्ये जसं आपण कनेक्ट केलं की हे स्टॅमरिंग प्रॉब्लेम होता, हा घाबरलेला होता, पण ह्याच्यामध्ये ना पालकांचा खूप मोठा रोल असतो की आपण जसं रिॲक्ट करतो किंवा आपण आपल्या मुलांना खेळायला पाठवतोय तर तिकडे त्याचा प्रभाव कसा आहे, ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट ठरतात.
डॉक्टर, माझ्याकडे काही पालक असे आले आहेत, त्यांच्या तक्रारी आहेत, ते टीनेजमधले आहेत, त्यांची वय तेरा ते वीस वर्षाच्या दरम्यान आहेत.
हं.
तर त्यांची अशी तक्रार असते की माझी मुलं त्यांच्याच विश्वामध्ये असतात आणि मग ते आपलं मोबाईल मोबाईलमध्ये सतत गर्क असतात, आपल्या मित्रांमध्येच थोडेसे हे असतात, बाहेर काय चाललं आहे, जगामध्ये काय वा वातावरणामध्ये काय बदल होत आहेत, जगामध्ये काय चाललं आहे याचं त्यांना काहीच नाही, ते आपल्याच विश्वामध्ये असतात.
हं. हं, हं. हं.
तर मॅडम, याचं काय कारण असू शकेल?
बरं, आता जे टीनेजर्स असतात, म्हणजे तेराव्या वर्षापासून ह्यांचं जे एज ग्रुप आहे, तर टीनेजर्स ना खूप इमोशन्सच्या वादळामध्ये जगत असतात. कारण त्यांनाही माहिती नाही की त्यांच्याबरोबर नक्की हे काय होत आहे. त्याचं कारण काय असतं ना की त्यांचं प्री फ्रंटल कॉर्टेक्स जो एरिया असतो ब्रेनमध्ये, तर तो डेव्हलप होत राहतो. तर त्याचं आहे की इम्पल्स कंट्रोल करणं आणि जजमेंट तयार करणं. आणि दुसरं म्हणजे ॲमिगडला जे मी सांगितलं होतं, तर ते खूप हायपर ॲक्टिव्ह असतं. तर त्याच्यामुळे काय होत आहे ना, ते हॉर्मोन्स पण अप्स अँड डाऊन्स होतात आहे. त्याच्यामुळे तेही बोलू नाही शकत आहे की नक्की काय होत आहे. वरून आपण बघितलं गेलं की त्यांचं आयडेंटिटी ह्या वेळेला डेव्हलप करण्याचं खूप इम्पॉर्टंट त्यांच्यासाठी असतं. दुसरं म्हणजे सोसायटी प्रेशर एक असतो, अभ्यासाचा प्रेशर असतो, पेरेंट्सचा एक प्रेशर असतो. त्याच्यामुळे ना आपण काय करतो की पालक म्हणून आपण जाणून घेत नाही की नक्की ते कुठच्या स्ट्रेसमध्ये. आपण फक्त एवढंच बोलतो की त्याला काय स्ट्रेस आहे करून. आपण एवढंच फक्त म्हणतो की काय नाही, तो कॉलेजला जातो, सगळं आपण देतोय, प्रोव्हाइड करतोय, काय पाहिजे त्याला अजून. पण असं नसतं. प्रत्येक एज ग्रुपमध्ये ना काही ना काहीतरी रिक्वायरमेंट असते. जसं लहान मुलांना ना प्रेमाची गरज असते, जसं टीनेजमध्ये ना अंडरस्टँडिंग खूप गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल, आपण सगळं त्यांना प्रोव्हाइड करतोय, पण त्यांना काय हवंय हे आपण कधी बघतोय का? तर ह्याच्यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे ना, की आपण बोलतो ना की तुला काय त्रास होत आहे, पण ह्याच्या बदली जर आपण असं बोललो की तुला काय त्रास होत आहे, विदाऊट जजमेंट, त्याला काही जज न करता फक्त त्याचं ऐकायचं. ज्याच्यामुळे काय होणार, एक पालक आणि मुलांचं कोऑर्डिनेशन चांगलं होणार. ही मुलं जेव्हा आपलं बाहेर जाऊन गोष्टी जेव्हा एक्सप्रेस करतात, तर आपल्यालाही कळत नसतं की ही मुलं नक्की काय करतात हे करून. पण जेव्हा हे बॉन्ड तयार होतं तेव्हा त्यांना एक सेफ फिलिंग येते आणि ह्या गोष्टी आपल्याशी येऊन ते शेअर करतात. आता ना मी दोन एक एक एक्झाम्पल मी सांगू इच्छिते की एक मुलगा आहे, तर त्याला लहानपणी ना त्याच्या घरात खूप डॉमिनेशन होतं. त्याचे वडील खूप स्ट्रिक्ट होते. दोन मुलं होते, पण त्याच्यामध्ये त्या मुलालाच अफेक्ट झालेलं. त्याच्या स्कूलमध्ये पण असं होतं की तो तीन वर्षाचा होता, त्या त्याच्या टीचरने ना बॅग फेकून टाकली होती, पण त्याच एज ग्रुपमध्ये ना त्याच्या मेंदूवरती त्या गोष्टीचा परिणाम झालेला होता. तर मोठेपणी झालं काय की त्यावेळेला त्या गोष्टी ॲड्रेस झाली नाही, त्याच्यामुळे ना खूप कॉन्फिडन्स इश्यूज डेव्हलप व्हायला लागले त्याला. दुसरं म्हणजे अजून एक आहे की टीनेजमध्ये ना बरंच हॉर्मोनल चेंजेस पण होत राहतात, स्पेशली फिमेल्समध्ये, आणि स्ट्रेस येतं, बाहेरचं खाणं येतं आणि लाईफस्टाईल पूर्ण चेंज होते. ह्याच्यामुळे काय होतं की hormonal changes, P C O D ह्या सगळ्या गोष्टी येतात. आपण जर बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये कोविडच्या काळामध्ये ना टीनेजर्सचं कसं होतं की त्यांना एक्सपोजर बाहेर भेटला नाही, कॉलेजमध्ये वगैरे गेले नाहीत ती लोकं. ह्यांचं ऑनलाईन जे क्लासेस होते ते सुरू होते. पण बरेचसे केसेस असे जे आम्ही बघितले आहेत ना, तर त्याच्यामध्ये काय झालं की ह्या मुलांना नंतर कोविडचा काळ झाला त्याच्यानंतर ह्यांना ना एन्झायटी इश्यूज वगैरे डेव्हलप व्हायला लागली, बाहेर लोकांना फेस करायला खूप भीती वाटायला लागली. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना एक तर ते बाहेरचं खाणं पण होतंच. तर त्याच्यामुळे काय झालं की हॉर्मोनल चेंजेस आणि त्याच्यानंतर पी सी ओ डी ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप व्हायला लागल्या.
डॉक्टर, आजकाल खूप जे बिझनेसमन आहेत किंवा व्यावसायिक आहेत ते खूप प्रेशरमध्ये असतात आणि सतत आपल्या कामात व्यस्त असतात. त्यांचं मोबाईलचं स्क्रीन टायमिंग खूप असतं आणि सतत व्यस्त असतात.
हम्म.
तर त्यांचं मानसिक आरोग्य त्यांना कसं आपल्याला व्यवस्थित समजावून सांगता येईल?
हम्म. तर आपण ना जेव्हा वर्किंग प्रोफेशनलबद्दल आपण म्हणतो किंवा जो बिझनेस करणारा एज ग्रुपबद्दल बोलतो, तर त्याच्यामध्ये ना बॉडी दोन गोष्टींवर सतत चालत असते. फॉर एक्झाम्पल, दोन हॉर्मोन्स असतात, ॲड्रिनालिन आणि कॉर्टिसोल. तर आपण जेव्हा कंटिन्युअसली काम करत असतो, फॉर एक्झाम्पल आता ऑफिस जो एज ग्रुप आहे, सतत डेडलाईन्स मीट करणं किंवा ओव्हर टाईम आपण काम करतो, परत बॉसचा प्रेशर, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं ना, बॉडी सतत फाईट आणि फ्लाईट मोडमध्ये असते. तर ह्याच्यामुळे काय होतं, सतत जेव्हा एक बॉडी फाईट आणि फ्लाईट मोडमध्ये असते ना, कॉर्टिसोल नावाचा हॉर्मोन रिलीज होतो आणि जेव्हा तो हॉर्मोन्स रिलीज होतो ना, तर तेव्हा आपण फेसवरती स्वेलिंग येणं, झोप कमी येणं, चिडचिडापण होणं, सतत मूड कमी अस मूड लो असणं, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की मानसिक आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. आपल्यालाही कळत नाही की ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या मेंटल हेल्थवरती कसा टोल जातो. आता होमिओपॅथीमध्ये काय असतं की आपण फक्त बघतोय की स्पेशली I T ग्रुपमध्ये त्यांचा बी पी वाढलेला असतो. पण आता हा बी पी का वाढलेला असतो ह्याचं कारण आपण बघत नाही, आपण फक्त तो बी पीला नियंत्रणात आणतो. पण ह्याचं कारण आपण जर बघितलं, लेट नाईट वर्किंग असतं, बाहेरचं खाणं असतं, तर हे आपण होमिओपॅथीमध्ये काय करतो, कॉज फाइंड आउट करतो आणि एकदा कॉज फाइंड आउट झालं ना, त्या अकॉर्डिंग आपण त्या व्यक्तीला आपण औषध देतो. म्हणजे फक्त आपण त्या रुग्णाला बरं करत नाही, फक्त त्याच्या आजाराला नाही बरं करत आहोत, पण जो रुग्ण आजारी आहे त्याला बरं करत आहोत. आता आपण दुसरं जर बघायला गेलं, एक एक्झाम्पल आहे, सतत ना I T प्रोफेशनलमध्ये ॲसिडिटी हा प्रॉब्लेम पण बघण्यात आलेला आहे. तर हा ॲसिडिटी सारखं सारखं का होत असेल? आपण बोलतो की आपण मेडिसिन्स घेतो, आपल्याला बरं वाटतंय, पण हे रिकर का होतंय? तर ह्याचं मेन कारण असतं की आपलं लाईफस्टाईल चेंज. आता हे जे आपले वर्किंग पॅटर्न्स जे आज झालेले आहेत, कंटिन्युअसली डिजिटल एक्सपोजर झालेला आहे आणि त्याच्यानंतर जो मानसिक ताण येतो. आता एक एक्झाम्पल मला सांगायचं आहे की एक व्यक्ती होता, त्याला सतत ॲसिडिटी व्हायचं त्याला, तर त्यांनी बरेच ट्रीटमेंट असे केलेले, पण त्या ॲसिडिटी त्याची बरी होईना.
पण आपण त्या ॲसिडिटीचं कारण त्याचं बघितलं होतं की त्याला हिस्ट्रीमध्ये होतं की त्याचा लो कॉन्फिडन्स असतं. म्हणजे त्याचं लहानपणापासून जेव्हा आपण हिस्ट्री घेतो ना की तो असा व्यक्ती होता, तो खूप सिन्सिअर होता, त्याला कोणालाही नाराज करायचं नव्हतं आणि त्याच्यामुळे तो सतत काम करत राहतो, काम करत राहतो, काम करत राहतो. पण ह्या गोष्टींवरती त्यांनी कधी स्वतःकडे कधी लक्ष दिलं नाही. आणि जेव्हा त्या सगळ्यांना खुश करण्याच्या नादामध्ये त्या बॉसचं पण जेवढं जे काही डेडलाईन्स मीट करायचं असेल तर तो स्वतःला ओव्हर एक्झर्ट करायचा. ह्याच्यामुळे काय झालं की त्याचं स्क्रीन टाईम वाढला, त्याचं बाहेरचं खाणं वगैरे झालं आणि त्याच्यामुळे त्याची ही ॲसिडिटी वगैरे वाढली. तर आपण काय केलं की त्यांची पूर्ण केस हिस्ट्री घेतली आणि त्याचं संपूर्ण केस हिस्ट्रीमधून त्याला कुठची मेडिसिन सूट केली ते आपण बघितलं आणि त्याची ॲसिडिटी पूर्णपणे बरी झालेली आहे. आपण नंतर आपण घेऊयात हाऊसवाईफमध्ये. आता हाऊसवाईफ म्हणा तर सगळ्यांचं म्हणणं असतं की हाऊसवाईफला काय मेंटल स्ट्रेस आहे, पण नाही. हाऊसवाईफ आपण जे बोलतो ना की एक पूर्ण घर सांभाळणारं, सगळं घर त्यांच्या हातात असतं. ते काय करतात, ते प्रत्येक रोल प्ले करत असतात. स्त्रीचा, त्यांच्या बायकोचा रोल प्ले करत असतात, ते सुनांचा रोल प्ले करत असतात, आईचा रोल प्ले करत असतात. तर ह्या सगळ्यांमध्ये ना त्यांचं कंटिन्युअस ओढाताण चालू असते. ह्याच्यामध्ये काय होतं की ते स्वतःकडेही दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि वरून आपण म्हणतो फक्त की तू काय केलंस घरात राहून, तू काय केलंस करून. हे आपण जेव्हा जेव्हा त्या स्त्रीला ही गोष्ट जेव्हा ऐकवली जाते तेव्हा त्या स्त्रीच्या मनात काय वेदना होत असतील हे आपण कधी जाणून घेत नाही. पण तरी पण ती स्त्री तेव्हा शांत राहते. का? गिल्ट असतो की आपण जर कमवत नाही आहे तर आपण त्यांच्यासाठी करत राहायचं. पण कुठेतरी ह्या गोष्टी त्यांच्या मनात सतत त्या दाबल्या जातात, म्हणजे इमोशनल सप्रेशन आपण म्हणतो. हे जेव्हा गोष्टी दाबल्या जातात, कुठेतरी एक्सप्रेस व्हायचं गरजेचं असतं, पण ते एक्सप्रेस होत नाही. त्याच्यामुळे काय होतं, त्यांना बाकी सगळी लक्षणं सुरू व्हायला लागतात. फॉर एक्झाम्पल पस्तीशी नंतर किंवा तीस वयाच्या नंतर फायब्रॉइड आहे, हॉर्मोनल चेंजेस आहेत, पी सी ओ डी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांची लक्षणं बघण्यात आलेली असतात. तर हाऊसवाईफमध्ये मी एवढंच सांगेन की जेव्हा आपण आपल्यासाठी कोणतरी काहीतरी करताय ना, त्यांना काही हवं नसतं, त्यांना फक्त छोटंसं अप्रिसिएशन हवं असतं की आपल्यासाठी एवढं करतात आहे तर मी तुला अप्रिशिएट करते. एवढंच फक्त जेव्हा आपण करतो ना तर त्यांच्यामध्ये बरेचसे सुधारणा आपल्याला दिसण्यात येतात. तर ना आपल्याकडे काही प्रश्न आलेले आहेत. म्हणजे लास्ट टाइम मी एक मेसेज टाकला होता की काय काय ना जर प्रश्न असतील ते तुम्ही टाकू शकता, आम्ही ॲड्रेस करू. तर आपण पहिला प्रश्न घेऊया की डॉक्टर, मानसिक ताण आणि डिप्रेशन ह्याच्यामध्ये फरक काय? तर आता मानसिक ताण आणि डिप्रेशन बघायला गेलं आपण एक्झाम्पल घेऊया good stress and bad stress. Good स्ट्रेसमध्ये काय होतं, फॉर एक्झाम्पल आपलं दुसऱ्या दिवशी आपल्याला काहीतरी लहान मुलांमध्ये सिंगिंग वगैरे काहीतरी आहे, तर टेम्पररी त्या मुलामध्ये एक थोडीशी दडदड होते की आपल्याला उद्या परफॉर्म करायचं आहे. त्यांनी परफॉर्म केलं आणि तिकडच्या तिकडे त्याचं ते एन्झायटी जे आहे ते पूर्णपणे ते गेलं, निघून गेलं. पण जेव्हा हे सतत सारखं जेव्हा होत राहतं की आता फॉर एक्झाम्पल आपल्याला काहीतरी एक सेमिनार द्यायचा आहे, पण त्याच्यामुळे सतत होणारी चिंता की मला सेमिनार द्यायचा आहे, त्यांना येणारा घाम, परत त्यांच्या छातीमध्ये होणारे धडधड, मग त्या सगळ्या स्ट्रेसमुळे झोप न येणे, ही जेव्हा लक्षणं बघण्यात येतात तर त्याला आपण क्रॉनिक असं एन्झायटी बोलतो. आणि ह्याचं ना एक ड्युरेशन असतो. फॉर एक्झाम्पल काही लक्षणं असतात जे लगेच रिझॉल्व्ह होतात, पण काही लक्षणं जी असतात दोन आठवड्याच्या पलीकडे जेव्हा जातात तर तेव्हा आपण त्याला एका सिंड्रोम आपण लेबल केला जातो. दुसरा प्रश्न एकाने विचारलेला आहे की डॉक्टर, पोस्टपार्टम हे होतं, हे नक्की आहे काय आणि हे नक्की सामान्यांना होतं का? तर हो, बऱ्याच प्रमाणात ना बेबीज ब्लू जे आपण म्हणतो तर हे खूप कॉमनली आपल्याला एक्सपिरियन्स करण्यात येतं. आता नवीन न्यू मॉम जे आपण बोलतो तर त्याच्यानंतर त्याच्या बॉडीमध्ये होणारे हॉर्मोनल चेंजेस आणि वाढणाऱ्या जबाबदाऱ्या, झोप न येणे, तर त्याच्यामुळे काय होतं की त्या फिमेलला ना हे पोस्टपार्टम डिप्रेशन जाणवायला लागतं. तर आपल्याला आपल्या घरच्यांची काय जबाबदारी आहे की त्या व्यक्तीला कसं आपण सेफ ठेवता येईल किंवा तिला लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा आपल्याला प्रोव्हाइड करता येणार, तर ह्या गोष्टींमुळे त्यांचं पोस्टमार्टम डिप्रेशन जे आहे ते बऱ्यापैकी हँडल होतं. आणि वरून आपण होमिओपॅथीमध्ये बरेच असे काही मेडिसिन्स पण आहेत जे आपण देतो ज्याच्यानी ह्या सगळ्या गोष्टी नियंत्रणात येतात. तिसरं म्हणजे विचारलं आहे कोणीतरी, मेनोपॉज नंतर एन्झायटी डिप्रेशन वाढतं का? तर हो, म्हणजे काय होतं की ह्या काळामध्ये ना इस्ट्रोजनचं प्रमाण खूप बऱ्यापैकी कमी होतं, ज्याच्यामुळे काय होतं की मूड कंट्रोल करणारे जे हॉर्मोन्स असतात तर त्याच्यामध्ये जरा डिस्टर्बन्सेस होतो आणि त्याच्यानंतर आपले एन्झायटी, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात. तर पालकांनी मुलांशी मानसिक आरोग्यावरती विषयावर कसं बोलायचं? तर मी सतत सांगेन की मोकळेपणाने बोला, त्यांना काही जज करू नका, फक्त कान देऊन ऐका बस. काम करून घेणे, सॉरी काम घेणे आणि स्वतःसाठी वेळ काढणे, तर हे बॅलन्स कसा करता येणार आहे? कारण का मला तर अजिबात वेळ भेटत नाही. तर आपण सतत काम करत राहतो, पण मी सांगेन चोवीस तासामध्ये at least forty five minutes तरी आपण काढू शकतो. तर फॉर्टी फाय मिनिट्स काय करायचं आहे, फक्त वॉकिंग करा आणि एक पाच मिनटं तरी ब्रीदिंग एक्सरसाइज करा, त्याच्याने तर खूपच फरक पडेल. तर अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला डी एम करू शकता आणि अजून काही इनपुट्स असतील तर आम्ही ते ॲक्सेप्ट करू आणि तसे तुमच्या प्रश्नांना उत्तरं देऊ.
होमिओपॅथीचे योगदान या विषयावरती डॉक्टर पावसकर मॅडम खूप छान प्रकारे तुम्ही सखोल माहिती दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.